नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल सतरा मे रोजी पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगली जिल्ह्यातील काही भागामध्ये, सातारा असेल, धाराशिव असेल, उस्मानाबाद असेल, या जिल्ह्यामध्ये काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसून आलेला आहे. आजसुद्धा या भागामध्ये पाऊस सायंकाळी वातावरण बनून येण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस फार मोठा असा नसेल, पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला अनेक मॉडेल आज सायंकाळी दाखवत आहेत. तसेच हे वातावरण अठरा मे ते बावीस तेवीस मेपर्यंत सोलापूर, सांगली, धाराशिव, उस्मानाबाद, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यातील काही भागामध्ये अनेक मॉडेल आपणाला दाखवत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर हे वातावरण खूप मोठं असं असणार नाही. कुठेतरी स्थानिक वातावरण बनून हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. आजसुद्धा जत असेल, मंगळवेढा असेल, पंढरपूर, अकलूज, तासगाव, विटा, माण या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता अनेक मॉडेल दाखवत आहेत. शेवटी हा अवकाळी पाऊस असणार आहे. काही तालुक्याचे आपण नावं घेतलेली असली तरी हा पूर्ण तालुक्यामध्ये पाऊस असेल असे नाही. तालुक्यातील काही भागामध्ये विरळ स्वरूपामध्ये आजचा हा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.